आणि एकनाथ खळसे यांना अटक केली जी बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे मुळामध्ये पोलिसांच्या विषयी माझ्या मनामध्ये ते तुमच्या माध्यमात हो पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही त्या ठिकाणी कुठलाही आदळ अपट नाही गोंधळ नाही डान्स नाही काही नाही का घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी म्हणता जर येत असेल तर पुण्यातने महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच बनावं लागेल म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी समोर बदनाम करण्याचा प्रयोजन काय या ठिकाणी अशा अनेक कारवाई होतात पकडलं जातं काही पकडलं दुसरा भाग असा याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे व्हिज्युअल्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफ मधले हे व्हिज्युअल्स सगळे समोर दाखवावे पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे म्हणजे पोलिसांना असे चे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही महिलांचेच अशी बातच नाही परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले गेले पुरुषांचे चेहरे दाखवले आणि एक त्याच्या माध्यमातन याच्यामधन कशी बदनामी करता येईल अशा सर्व सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेळलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांचा गुन्हा आहे असं सांगण्याचा पोलीस मध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही ते एक वैद्यकीय क्षेत्रातले नावाजलेलं नाव आहे ना अशा स्वरूपामध्ये खोट त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्स मध्ये सापडला हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधलं दिसत आहे त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातन त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या मध्ये तर सापडलेलं आहे आणि तिलाही माहिती नाही असं ते म्हणते जे काय असेल पण प्रत्यक्ष ज्याच्याकडनं मध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होत यांनी तर काही त्या ठिकाणी त्यांचं बाळगलेलं नव्हतं यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता बाकी त्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होत आणि यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं खरं आहे की नाही परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं कर्णन वारंवार प्राजील ठेवलकरचं नाव घेणं ना, एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे यामध्ये जे काही मिळालेले अंबाले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं का किंवा अल्कोहोल सापडल दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं हा रिपोर्ट बाहेर कसा आला जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल आपल्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल हवा दिसतो पोलिसांकडे येतो हा मीडियाकडे कसा आला आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्ज रिपोर्ट का नाही येतो अजून ड्रग्जचा रिपोर्ट यायला पाहिजे होता मग ड्रग्ज रिपोर्ट येत नाही अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळात ड्रग्सच्या संदर्भामध्ये छेडखाने होण्याचा प्रयत्न केला जात असावा कारण ससूनच नाव या संदर्भामध्ये अग्रेसर अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षेकरच्या संदर्भात आपला अनुभव ताजा आहे त्या ठिकाणी ब्लड मध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला दोन आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्याकडे टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना मग अल्कोलचा या संदर्भामध्ये जर अहवाल तर हा येत नाही अल्कोहल दोघांनी घेतला त्याचं नाव येत आहे की प्रांजल खेवलकरांनी या असे नावाच आहेत नाव मीडियाला खरं काय खोटं काय ते माहीत नाही परंतु यामधून जे माझ्या जावयांनी मला सांगितलं की मी कधी आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही आताही ड्रग घेतलेला नाही असं त्यांनी म्हणजे मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेला खरं खोटं समजेल आपल्याला पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे दुसरं या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामध्ये व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले पण या महत्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या जे माझ्या जावांनी मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी मी त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेस मधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे मी त्यांनी असं सांगितलं नाही त्यांचे विज्युअल्स आहे व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं ते आल्यानंतर बोलती ते बोलतील त्याच्यावर मग या पोलिसांना पळत ठेवण्याचं काय कारण आहे त्यानंतर आपल्याकडे त्याचे व्हिडिओ ज्या वेस्टर्न हॉटेलमध्ये हे गेले होते त्या हॉटेल हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले संध्या रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टिन हॉटेलला आले हॉटेल हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे पार्किंग आहे त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेरेच्या मध्ये जे प्लेन्याचे पोलीस आहे ते दिसत आहे जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस तिकडे दिसत आहे एकंदरीत हा प्रकार संशयास्पद या ठिकाणी पोलीस इतके तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स दिसतात लगेच सगळे व्हिज्युअल त्याच्यामध्ये दाखवतात एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप मध्ये अडकलेला आहे जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा कारण तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा कारण काही हनी ट्रॅप झाला म्हणा त्याची इतकी गौभाव त्या ठिकाणी केलं त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबद्दल सरकार काय करत नाही एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसत चित्र की इथे वारंवार वारंवार खळशींचे जावे खळसेंचे जावे अरे असेल तर त्याच्यामध्ये कार्यवाही करा आम्ही त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही जर सत्य असेल तर कार्यवाही करायला माझी कुठलीही नाही पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिले पाहिजे पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे किंवा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल बाहेर आले कोणी केले त्यांच्या समोर पोलिसांनी जे केले के फोटो काढले पोलिसांनी फोटो काढायला आले पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ चित्र करण्यासाठी सातच्या पलीकडे दुसरा आठवडा नव्हताच पोलिस त्याचं करायचे आणि जनतेसमोर ते मांडायचे याचा उद्देश तुम्हाला कुणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफ मधले हे करायचे त्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला एक लॅपटॉप चार वर्षापूर्वी घेऊन गेले आणखी काही घेऊन जायचं पण त्या मोबाईल मध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात तसे पोलिसांना कोणी अधिकार दिला फॅमिली फोटो छापायचा माझ्या पर्सनल लाईफ मध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे आहेत कुठेतरी याच्या मागे सूत्रधार आहे पोलीस बावड्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे संपूर्ण गोष्टीची सफल चौकशी झाली पाहिजे यासाठी एक केलं पाहिजे के म्हणजे सफल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये कोर्टामध्ये यायचं काही येईल तर होईल त्याच्याबद्दल नाही पण संशयाला अनेक ठिकाणी झालं आहे कारण दोन ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असता मग टू पॉइंट सेवन करणं त्या ठिकाणी त्या ठिकाणी गांजा दाखवणं या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे मुळात सातत जण बसलेले आहे तिथं कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे कोणत्याही प्रकारच्या लेझर बेजर सारखे लाईट नाही आहे कोणत्याही प्रकारच्या दारूचे फार मोठे भंडार नाही आहे ते शेकडो माणसं असतात त्यांना रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे माझं समज आहे व पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का ते प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेव पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे मुनाकरण खळसेंना बदनाम करण्यासाठी झालेलं आहे कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं मी वारंवार वारंवार सरकारचे बाहेर आणतोय रोहिणीताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले करतायत यांचं तो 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 तोंड कसं बंद करून टाकायचं यांना बदनाम कसं करायचं यासाठी रचलेलं आहे षडयंत्र आहे तुम्ही म्हटलात की तुम्ही बोलता किंवा खर्च बोलताय या सगळ्याचा तुमच्या बोलण्यावरती परिणाम होईल किंवा सरकारच्या बद्दल तुम्ही जे काही कमेंट करतात त्याबद्दल तुम्ही म्हटला की तुम्ही बोलतात सरकारबद्दल बद्दल काही बोलता तर या सगळ्या प्रकरणाचा तुमच्यावरती कृषी काही काही परिणाम होईल सरकारबद्दल तुम्ही काही भूमिका घेतात त्याबद्दल हे बघा हे काही झालं तरी सत्य समोर येईल न्यायालयामध्ये प्रकरण आहे त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही जे काही आहे ते समोर येईल त्याच्या माध्यमात पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ आज लागण्याचा लढा चालू राहणार जे सत्या चालू राहणार समाजासमोर आम्ही मांडणार माझा वारंवार सांगितलेलं आहे या ठिकाणी की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये आणि ट्रॅपच्या संदर्भात जे प्रभुत्व लोढा सांगतोय त्याचे उत्तर सरकार का देत नाही त्या सिरीचं काय एवढं हे होत नाही मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे त्याने मला ते दाखवलेली आहे पण मध्ये तो दाख... त्याने सांगितलं ते मी दाखवलं होतं प्रफुल्ल लोढाने स्वतः सांगितलं मी खडसे दाखवली खडचनने दाखवलं होतं त्याने सांगितलेलं आहे स्वतः त्यांची सीडी आपल्याकडे आहे पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाही आहे त्याने दिलंच नाही असे त्यांनी सांगितलं मी दिलेलं नव्हतं मग जे त्याने ते पाहिलेलं आहे त्याच्या संदर्भातून चर्चा करावी चौकशी करावी तो भाग वेगळा होता मी त्या भागावर बोलणार नाही मी आज फक्त एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जाबाईंनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाळत असे असे ना असे असे व्हिडिओ आमच्याकडे आहे तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही त्या बांधाव त्या तो प्रकार मागचा त्या प्रकारचा छडा लावूच आणखी नाशिकच्याही प्रकरणात ना लावूच आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेला आहे हॅन्डीक्रॉपच्या संदर्भामधलं दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे ते खात्री करू आपण तिथं लोकल चॅनलला ते प्रकाशित केलेलं आहे महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे चाललेलं आहेत पुढे बना प्रयत्न दिसतोय पण याचा अर्थ असा होणार आम्हाला बदनाम करा सांगले सांग खर्च गृहमंत्री खर्च गृहमंत्री डेव्हलपमेंट तेही आहे आणि पुण्याची <laughs> मला असं कोणावर आरोप करायचा नाही जोपर्यंत न्याय आहे आणि जोपर्यंत निकालापर्यंत येत नाही तर त्याच्याबद्दल काही तथ्य येत नाही तो पर्यंत कोणावर आरोप करणं बरोबर नाही पोलीस ज्या करताय त्या भूमिकेवर प्रश्न चिन्ह केलेला आहे कोण आहे मी अनेक वर्षापासून राजकारणात मी शोध पत्रिका पाहिली आता तुम्ही शोधा ना तुम्हालाच आव्हान करतो तुमच्या बोलण्याचा दोन तीन जी, जी याचे उत्तर मेडियाने तुमच्या सूत्राकडून जे माहिती आहे पण तुम्ही नाही पुढे जे काम कोण बाहेर येईल नक्की हे सरळ सरळ आहे बघा पोहोचे यंत्रणा जी असते ते स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे परंतु अलीकडे हे जे दिसत आहे विज दाखवणं नाव समोर आणणं वारंवार फोटो दाखवणं हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप आहे हे माझा आक्षेप आहे की मग रिपोर्ट येतो आणि ड्रगचा काय रिपोर्ट येऊ शकत नाही कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी पोरसेकारच्या संदर्भामधला अनुभव आहे मी पुण्या मंत्र्यावर पुण्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतच नाही आज माझा संशय पोलिस यंत्रणा संशय म्हणजे पोलिस यंत्रणा पटनावं असं का व्हावं तुम्ही आले की प्रांजल फेवर पण यांनी असं म्हणता म्हणजे एक प्रांजल फेवरला आरोपी त्याच्यामध्ये बाकीचे आरोपी नाहीत का ज्यांच्या हातामध्ये ड्रग सापडले ते नाहीत का ह्याच्या हातात ड्रग नव्हते हे तर तुमच्यामधून दिसतं की हा उभा आहे की बाजूला आमचा जाऊ बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात ते ड्रग नाही हे तुमच्या ह्याच्यात दिसतंय आता ड्रग सेवन केलं की नाही केलं त्याच्यानंतरही ते आल्यानंतर मी बोलेन पण तुम्ही त्याच्या निष्काशन जर काढायला लागलं तर हे चुकीचं आहे तुम्हाला ज्या ठिकाणी सत्ते येईल त्यावेळेस पोलिसांनी कारवाई केली त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं की त्यांना वरिष्ठांकडून सूचना होती अशी अशी घटना घडते आहे आणि त्यासाठी कारवाई करायची आहे तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कारण सर्वसाधारणपणे खालून माहिती येते म्हणजे ग्राउंड लेवलवरती जो कधी कर्मचारी असतो ती माहिती भरून सांगण्यासाठी असं असं कसं तो आहे पोलिसांनी असं म्हटलंय की आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली गोपनीय माहिती प्राप्त वास्तविक प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर कुणीतरी फिर्यादी असतो कुणीतरी तक्रारदार असतो त्या तक्रारदाचा नोंद करावी लागते माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या हालचाल झाल्या पोलिसांनी स्टेशन डायरीत लिहिल्या आहेत का ह्या प्रत्येक गोष्टीच्या मग स्टेशन डायरीत करावे लागतंय स्टेशनरी त्यामुळे इथं आहे आम्ही इथं चाललो आहे इथं करतोय आम्ही इथं गेलो आहे आम्ही इथून आलो आहे हे सगळं स्टेशनरीच हवं असतं सरळ तुम्ही येतात यांच्या आणि त्याच्या मागचे जे घटना आहे या संदर्भामध्ये तर हे ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे परंतु चौकशीचा भाग आहे आणखी चौकशीमध्ये काय इतकं असा असून सुद्धा जावई त्या एका विशिष्ट ठिकाणी होते तिथे दोन मुली उपस्थित होते त्यापैकी एका मुलीकडे ते कोकी लागून राहतात याच्यामध्ये जावयाचं सुख आहे जवळ काय तुमच्या खिशात आता मी टाकलं आहे का तुमच्या खिशात सापडला आत्ता आत्ता तुमच्या खिशामध्ये आहे मला असं वाटतं कोकी नाही का मी काय करणार आहे त्याला तर मी टाकलं आणि त्या महिला काय सगळे काही असतील तर त्यांचे फोटो दाखवायचे पुण्या अधिकाऱ्या महिलांचे फोटो दाखवण्यात त्याची स्वतंत्र पत्रकार परिषद तो मुद्दा असाय की गेले तुझ्या रोगाचा उल्लेख करतात आर्थिक रोगाचा उल्लेख करतात तुमच्या लावायचं त्या लॅपटॉप मध्ये किंवा मध्ये असं एक्झॅक्टली काय आहे की पोलिसांना रिकवर करायचं पोलिसांना काही रिकव्हर करायचं नसतं पण पोलिसांची पद्धत असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं मोबाईल घेणं त्यानंतर त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं याच्यात काय मिळणार आहे याच्या पारिवारिक फोटो मिळाले ते तू बाहेर गेले वास्तव पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार पोलीस सांगितला गुगलच्या संदर्भातले एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे पोलिस आमच्या साठे लोटे आमदाराकडे कसं जाऊ शकतो आणि आमदार कसा का पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा तो कसं पत्रकार परिषद घेऊ शकतो या फोटोच्या संदर्भामध्ये गुगलच्या संदर्भामध्ये म्हणजे पोलीस जे करताय ते जाणीवपूर्वक करताय एखाद्या जा व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे तो कसं फोटो प्रकाशित करू शकतो जे प्रायव्हेट आहे माझा अधिकार घटने बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिल्या अधिकार दिलाय माझ्या प्रायव्हेट लाईफ मध्ये तुम्ही वक्तव्य करू शकता मात्र सात जणांची पार्टी रेव पार्टी म्हणून घोषित करता यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडकवलं अंमली पदार्थ असेल नसेल रेव पार्टी असे घोषित करा तुम्ही काही मागणी केली का कारण ससून मध्ये जे काही ब्लड सॅम्पल घेण्यात आले तर त्यासोबत जी काही कारवाई केली तर काही फुटेजची तुम्ही मागणी केली आम्ही ससूनला असं एक पत्र अजून दिलेलं नाही आज देणार आहे ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीचे सगळी जी काही तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा लावलेले आहेत त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्या मधून मला माहिती मिळावी एक दुसरं पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअलच प्रकाशित केलेले आहे त्या व्हिज्युअलची एक प्रथम आम्हाला मिळावी कारण ते तुम्हीच काढलेले आहे आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे या गुगल ड्राईव्हला कस गेलं बाहेर जाऊ शकतं का पोलिसांनी दिल्याशिवाय होऊ शकतं का त्या आमदाराकडे गुगलड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे ती माहिती आमदारांना फोन देत आहे ते भाजपच्या आमदारांना फोन देतो आहे जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे तर मोबाईल मधली सगळी माहिती बाहेर दर्शक जाते याचा पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहा या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी या संदर्भात माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांवर डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार शंपुदया। दा आहे या संदर्भात सगळं पण आता हा माझा विषय संपू द्या विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे मी त्या ठिकाणी अशीम सरोदे म्हणून जे अॅडव्होकेट आहे त्यांच्याशी काल बोलू नाही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी डिस्कशन केली त्यांनी मला सगळं विस्तृत मी त्यांना सांगितलं आणि त्यांनीच सांगितलं याच्यावर आपण नुकसानीचा दावा होऊ शकतो पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू नक्की करत कारवाई चला ना ये तो मैं तो दामद को कोर्ट में पेश करने वाले है। उसके बन में कोर्ट में जो होगा जो होगा कानून जो कार्रवाई चलेगी वो कार्रवाई चलेगी उसके बारे में मेरा कोई कहना नहीं मेरा विश्वास है न्याय देवता पर विश्वास है वैसा तो मेरा पुलिस पर भी विश्वास है पुलिस भी कार्रवाई करेंगे तो अच्छा कार्रवाई करेंगे तो मन का कौतुखी करूंगा मैं उसका अभिनंदन करूंगा पर जो कुछ बातें हो रही है पुलिस की तरफ से वो बातों पर मेरा ऑब्जेक्शन है पहली बात यह है

पहले क्रमांक बताया उसमें बताया पुलिस ने कि इसके ऊपर पहले भी गुनाह दाखिल है हालांकि प्रांजल पर भी एक नहीं है वो कोई क्रिमिनल आदमी नहीं है वो तो डॉक्टर है एमडी डॉक्टर है उसने कोई गुनाह किया नहीं रिकॉर्ड है फिर भी पुलिस ने जबरदस्ती झूठा क्यों लगाया क्योंकि इसके ऊपर उनको षडयंत्र करना था तीसरी बात यह है कि जो गूगल ड्राइव है ये गूगल ड्राइव जब मोबाइल आप लोगों ने पुलिस ने जब्त किया मोबाइल ड्राइवर जब तक करने के बाद मोबाइल ड्राइवर की सारी चीजें बाहर जो आ रही है मेरे प्राइवेट फोटो आ रहे हैं हम फिर बाहर देश में गए उसके फोटो आ रहे हैं पुलिस को क्या अधिकार है कि मोबाइल गूगल के पास का ये सारा का सारा एक एमएलए के पास जो जो भाजपा का है जलगांव जिले का उसके पास जाए ये मालूम कैसे गई जब आप क्या मतलब पुलिस जान बुझ कर अच्छे फैमिली को बदनाम करने की कोशिश कर रही है तीसरी बात है कि अल्कोहल का रिपोर्ट तो आ गया ड्रग का रिपोर्ट क्यों नहीं आ रहा है क्योंकि मुझे संदेह है कि ड्रग के रिपोर्ट के बारे में कोई छेड़खानी हो सकती है ससुर में अभी अभी हालांकि पुरुषों कर के संदर्भ में जो सब्जेक्ट था उसमें एक ब्लड के बारे में छेड़खानी हुई और इसलिए दो डॉक्टर अभी भी जेल में है इसलिए मुझे शक है कि अब अल्कोहल का आया ड्रग का नहीं आ रहा है मतलब कुछ छेड़खानी हो तो नहीं सकते कोई टेम्पर इसके बारे में करते नहीं है ये को इसके ऊपर शंका है जो बार-बार बार-बार जो बार कर लड़की के पर्स में ड्रग मिले ऐसे बोलते ड्रग मतलब तो जामीन मिलता है तो जामीन नहीं मिलता जान घुस के षडयंत्र के पॉइंट सेवन उसमें डाला गया अच्छा डाल गया वो पर्स में मिला है वो निजी के पर्स में मिला है वो विजुअल है अपने सामने तो उसके पर्स में मिला है जब बस में मिला है तो उसको पहले गुन्गार करना चाहिए ना जो इनोसेंट पर्सन बाहर खड़े ऐसे कैसे उनको पहले कैसे कह गुनेगार कर सकते हैं उनको उल्टा उल्टा जो है उनको जो साक्षीदार बनाना चाहिए था पर ये जान बुझ कर, कर रहे हैं और बार बार जो पुलिस बार बार आ रहा है रेव पार्टी बता रहे है रेव पार्टी की व्याख्या क्या है एक साथ लोग बैठते है घर में समझो ऐसे पकड़ के बियर पीते हैं या और कुछ पीते हैं जो भी है सात लोगों के मैंने रेहू पार्टी हो सकती है रेहू पार्टी की कोई व्याख्या है तो बार बार रेहू पार्टी रेहू पार्टी रेऊ पार्टी पुलिस को बदनाम पुलिस ने बदनाम करने के लिए रेहू पार्टी का नाम लिया हाँ मैं समझता हूँ कि कल्या घर में घर को, में कोई बैठा अगर रेहू पार्टी मानेंगे महाराष्ट्र में नहीं पूरे देश भर में घर में बैठकर बर्थडे मनाना और कोई बनाना पांच साल घर के फैमिली के लोग बैठना ऐसा तो बार बार होता रहता है गुना शहर में तो ये बहुत बार ना दिखा है करेव पार्टी के लिए मतलब घर में बैठे लोग हैं तो पार्टी में मनाना गुना है अगर कोई अमले पदार्थ को होगा तो ठीक है गुना है पर इसके बारे में उसने ड्रग अगर सेवन किया ही नहीं होगा तो इसके बारे में उसका नाम बार बार क्यों उछाला जाए जब तक की आपके पास रिपोर्ट नहीं आता आप क्यों ये बार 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 कहते रिपोर्ट आने के बाद बताओ कि भाई इसने ड्रग का सेवन किया था इसको कानून कायदा होना ही चाहिए मैं सहमति दूंगा कि कानून उसको सजा मिलनी चाहिए मेरा हमा तो इसमें मैं नहीं बोलूंगा कभी भी नहीं बोलूंगा पर ये सब सब हो रहा है हम लोगों को डराने के लिए हो रहा है क्यों हो रहा है डराने के लिए कि मैं खुद महाराष्ट्र में हनी ट्रैप और ये, लड़, ये लड़कियों के संदर्भ में हमारे गिरीश महाजन मंत्री है उसका नाम ले रहा हूँ और भी कई मंत्रियों का नाम ले रहा हूँ और यह टिक बहुत सारे ले रहा है इस बारे में सब हो रहा है और इससे बारे में सर रहा है तो मेरा शक है मेरा सब है मैं कभी इसके पर न्याय देवता पर मेरा विश्वास है पुलिस पर मेरा अभी भी विश्वास है पर ये प्रश्न जो हो रहे हैं उसके कानून जब बाहर हो रहे हैं इसलिए उनको क्वेश्चन पूछा है चलो तो अभी बहुत हो गया चलो, क्या में भाई चलो अभी आज के न्यायालय आज आज के न्यायालय में क्या होता है उसके बाद फिर मिलेंगे अभी कुछ नहीं बोल रहा हूँ चलो नाश्ता उश्ता करके जाओ